तर हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आणि आम्ही इथे सगळे आनंदातच आहोत. गरमी चिक्कार असल्या कारणाने व्हिडिओ थोडा फार लेटच येतो आहे, है ना. ही व्हिडिओ आहे दोन तारखेची, म्हणजे लास्ट मंडेला मी हे शूट केलं होतं, कारण आमच्या मंदिरात होती पूजा आणि त्यामुळे मग मी ब्रह्मभोजन घरी ठेवलं होतं. यजमानांचं ब्राह्मणांचं भोजन हे मी घरी ठेवलं होतं. तर त्या म्हणजे जे जितकेही पंडित आले होते आमच्या घरी पूजेसाठी येतातच, यांचे सगळे फ्रेंड्स आहेत जितकेही पंडित आहेत ते, तर त्यांना सगळ्यांचा आग्रह असा असतो की वरण भात डाळ भात हे आम्ही खातच असतो, सॉरी तर हे आम्ही खातच असतो. म्हणून भाभी तुम्ही ना तुमच्या महाराष्ट्र स्टाईल काहीतरी त असं चमचमीत झमझमीत असं काहीतरी बनवाल, म्हणून मग मी पाटवड्यांचा बेत ठेवला. पाटवड्याची आमटी जी आमच्या खानदेशात फार प्रमाणात बनते, प्रत्येक प्रसंगांमध्ये तुम्हालाही दिसेल आणि सगळ्यांना आवडते, सगळे आवडीने खातातही, आमच्याही घरी खातात, पण आम्ही दोघं असल्याकारणाने मी काही जास्त बनवत नाही. तर ही ती माझी ती पूर्वतयारी मी जे तुम्हाला दाखवत आहे हे सगळं आहे पूर्वसूत्र. तर त्या महाराजांच्या म्हणजे त्या पंडितांच्या पंडितजींच्या सगळ्यांच्या आग्रहाने मी हा बेत ठरवला की पाटवड्यांची आमटी, जिरा राईस आणि चपात्या, आंबारच्या आंब्याचा रस, है ना. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघाल. त्यात झालं असं होतं की जे यजमान आहे ते बसलं आहे ते आहे लंडनला. हे पहा आता पूजा स्टार्ट झाली. तर ती यजमान जी मुलगी आहे ती आहे लंडनला, तिला काही जॉबमध्ये प्रॉब्लेम आला, तर तिच्या जिजाजीचं म्हणजे तिच्या ज्या बहिणीचे मिस्टर आहेत त्यांचे तर जॉबचा जे प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला, म्हणून तिने पण यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला, तर तिलाही विधी आली. तर ही विधी करत आहेत, हे विधी करत असतानाचा हा व्हिडिओ आहे. तर आमच्या मंदिरात अशा प्रकारे विधी होत असते आणि मंदिराचा अर्ध अर्ध शटल पाडलेलं म्हणजे अर्ध झापा म्हणजे दरवाजा जो आहे तो गेट थोडासा बंद केला आहे आणि पूजा मांडली आहे. कारण हे चार पंडित, पाचवा माझा मिस्टर, पाचवे माझे मिस्टर सॉरी हां, आणि <laughs> म्हणजे असे पाच जणं बसून त्या मुलीची जी विधी आहे ती पूर्ववत चालू आहे, है ना. तर हे पू विधी झाल्यानंतर ते घरात येतील आणि मग जेवतील. पण आमच्या मंदिरामध्ये असं आहे की सगळ्यांनाच पूजा फळते. तर हा टाईम होता सकाळचा साडेनऊ दहाचा. तर साडेनऊ दहा वाजता माझं घर बघा अगदी चकचकीत साफसफ साफ आणि सुथरं झालेलं आहे. म्हणजे मी सगळं साफ करून घेतलेलं, झाडू पोता, कपडे, भांडे, कपडे वाळवायचे फक्त बाकी होते. बाथरूम, टॉयलेट क्लिअर वगैरे सगळं क्लीन करून, घर पूर्ण स्वच्छ करून आणि त्यात जिरा राईस पण माझा बनून तयारच होता. बस फक्त मला आमटी बनवायची होती, आंब्याचा रस आणि चपात्या बनवायच्या होत्या, काही सलाड कापायचं होतं. मी सलाडचं तर शूट घ्यायला विसरून गेली. तर या प्रकारे घर माझं स्वच्छ होतं. हा आता जिरा राईस झाला होता, तर कुकरमधून माझ्या त्या भांड्यामध्ये, रोजचं जे मी यूज करतो भांडं, म्हणजे मी ना स्वयंपाक झाला का वेगळ्या भांड्यांमध्ये काढून ठेवते, तर आणि हे जे भांडे असतात ते घासून ठेवते. तर अशा प्रकारे मी बारीक कांदा चिरला, तो कढईत टाकला आणि तेल टाकून थोडंसं तेल टाकलं आणि चांगला खर कर खरपूस असा काळपट, काळपट पण नाही म्हणता येणार, ब्राउनिश, जास्त काळा नाही, जास्त म्हणजे असा माइल्ड नाही, असा एकदम छान असा व्यवस्थित असा कांदा शेकला. कारण कांदा चांगला शेकला गेल्यानंतर त्याला रंगही छान येतो आणि चवही छान उतरते आमटीची, है ना. आणि एकी साईडला मी अर्ध्या वाटीच्या कमी खोबरं किसून ठेवलं, तुम्ही पाहू शकता. आता थो ते जे मी गॅस बंद केला आहे आणि बघा तुम्ही पाहू शकता पाहू शकता गॅस बंद करून ते खोबरं मी त्याच गरम मंद आचेवर शेकतच आहे. म्हणजे गॅस बंद करूनही आच छान येते त्या खोबऱ्याला, जास्त जळत नाही. न जळता न जळवता व्यवस्थित असा हा मसाला मी आता थंड करायला ठेवला आहे एकी साईडला. त्यात दोन टमाटेही टाकणार, पण ते नंतर, तोपर्यंत थोडासा मसाला थंड व्हायला ठेवला आहे, है ना. तर अशा प्रकारे सगळं मी करत होती. आणि हे आता मी घेतलं आहे गायछाप बेसन. म्हणजे बेसन माझं बेसन पीठ संपलं होतं म्हणून मी हे रेडीमेड मागवलं. आणि ब बेसन अंदाजे घेतलं आहे मी, म्हणजे मी असं चा म्हणजे चार पाच नऊ जणांचा स्वयंपाक होता त्याप्रमाणे त्या प्रमाणात मी हा स्वयंपाक केलेला आहे. तर त्यात मी अजवाईन, थोडंसं अजमा आणि घासून टाकला हातावर, त्यात थोडंसं लाल तिखट म्हणजे आपला मिरची पावडर लाल, मग थोडा गरम मसाला, हळद, थोडंसं तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून लागत लागत बेसन पीठ अगदी छान घट्टसं मळून घेतलं आहे आणि ते एक साईडला ठेवलं. आणि तुम्हास तर माहितीच आहे बेसन पीठ आपण मळतो तर किती हाताला चिकटतं, अगदी चिकट प्रकार असतो बेसन पिठाचा. म्हणून हे बघा माझी परात एकदम स्वच्छ होईस्तोवर लागत लागतच पाणी टाकलं आणि कडक असा गोळा बनवून साईडला ठेवला. तोपर्यंत इथे माझे कांदे, खोबरं, लसूण हे सगळं गार झालं. त्यात थोडे दोन टमाटे चिरलेत मीडियम साईजचे आणि आता मी एकदम बारीक कसा मस्त एक जीव मसाला क्रश करून घेईन. एकदम एक जीव एक सार झाला पाहिजे, अगदी बारीक असे छान माइल्ड, म्हणजे काहीच खोबऱ्याचं कुटोक काटोक काहीच नको आतमध्ये उरायला. अशा प्रकारे आणि ही पण माझी वाईट सवय आहे, सारखा हात धुवायचा आणि सारखा तिथे नॅपकिन लावलेलाच असतो, त्याला हात पुसायचा, ही माझी वाईट सवय आहे. असं लागत लागत पाणी टाकत टाकत म्हणजे इतका मस्त एक जीव असा मसाला क्रश केला, तुम्ही पाहू शकाल आता थोड्या वेळाने. तर त्या महाराजांना मी जितकीही वेळ स्वयंपाक केला असेल ना, तर त्यांना वरण भात, आमटी भात हे आहे, म्हणजे त्यांच्या प्रकार त्यांच्या याच्यामध्ये डाळ भात, जी गोड आंबट डाळ बनते आमच्या इथे गुजरातमध्ये, ती तर नेहमीच सगळ्यांकडे तुम्हाला खायला मिळेल. तर ती त्यांना नको होती, म्हणून मी हा घाट घातला होता बेसन पाटवड्यांचा. आणि आता तेल गरम करायला ठेवलं आहे, मोठ्या प्र मोठ्या प्रकारची कढई घेतलेली, त्यात मग हा मसाला क्रश करायला, क्रश केलेला मसाला तेलात सातळला. हिंग नसल्या कारणाने मी हिंग टाकलं नाही आणि राई जिरं हा प्रकार टाकत नाहीत आमटीमध्ये. पर्सनली आमच्याकडे तरी अशा रीतीनेच खानदेशमध्ये बनवतात, राई नसते, जिरं नसतं. बहुतेक लोकं टाकत असतील, पण बाकी आमच्याकडे तर नाही टाकत. कारण मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघते लोकांना की ते कढीपत्ता वगैरे सगळं काय काय टाकतात, काहीच नसतं टाकत. हा आहे ओरिजिनल प्रकार आमटीचा. तर म मसाला चांगला शेकल्या गेला, त्यानंतर मी त्यात चवीपुरतं लाल तिखट, थोडी हळद, थोडा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून मस्त पाणी व्यवस्थित टाकलं आणि ही पातळशी आमटी ठेवली बनवायला, म्हणजे उकळायला, कारण मसाला अगदी छान शिजला गेलेला. मसाला एवढाही नाही शेकायचा की तो करपून गेला पाहिजे आणि मग भाजीची चव कडसर लागली पाहिजे लागेल का की, कारण आपण जेव्हा कांदे वगैरे शेकतो ते चांगले शेकले गेलेले असतात, म्हणजे त्यांना एवढंही शेकायचं नाही, फक्त तेल मोकळं होईस तोवर शेकायचं है ना. तर त्यानंतर असं सगळं मी प्रकार केला आणि आता मी जात आहे पाटवड्यांच्या वड्या कापायला. तर ह्या वड्या कापून एका साईडला ठेवून देते मी. आणि मग जसं आमटीला उकळही आला आहे बघू शकता तुम्ही, आमटी पण उकळत आहे. आणि मग आता ह्या वड्या कापून टाकून त्यामध्ये मग मी झाकून देईन आणि झाकून त्यानंतर आंब्याचा रस बनवेन. ही वड्याची थिकनेस आपल्या पोळीसारखी असते हे मी तुम्हाला दाखवत होती. माम आपण ज्या पोळ्या बनवतो चपात्या, म्हणजे आमच्या गुजरातमध्ये तर आम्ही बारीक अशा छोट्याशाच चपात्या असतात, आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईल चपात्या नसतात पोळवाल्या, अगदी बारीक बारीक छोट्याशा फुलके असतात असे, म्हणजे छोटे छोटे असे. ते तर माझ्या हिंदी याच्यामध्ये तर हिंदी ज्या व्हिडिओज मी पहिल्या बनवलेल्या आहेत ना, त्यात तर मी टाकलेल्याच आहेत चपात्या माझ्या. तर हे अशा प्रकारे आमटी झाकून ठेवली. आता गेले घेतला आहे आंबा, आंबा चिरून आंब्याचा रस बनवून पूर्ण मोठं तपेलं भरलेलं होतं आणि तेही ठेवून दिलं. तोपर्यंत इथे आमटी चांगली उकळून गेली आहे, म्हणजे आमटीला उकळही आला, छान उकळल्याही गेली आणि ते पाटवड्या सगळ्या शिजल्याही गेल्या. त्या प्र त्यापैकी त्याप्रमाणे मग त्यानंतर मी काय केलं की थोडंसं कचुंबर, म्हणजे ते काय म्हणतात, कांदा ह्याच्याबरोबर जे जे लागणार होतं खायला, कांदा, टोमॅटो हे सगळं चिरून ठेवलं एका साईडला. तर सलाड. तर अशा प्रकारे आमटी वगैरे सगळं एका साईडला काढून ठेवून दिलं वेगळ्या वेगळ्या भांड्यांमध्ये. आणि मग जे भांडे होते, कुकर, कढई, हे ते सगळं घासून घुसून स्वच्छ करून ठेवून दिलं. तोपर्यंत ती बाई जी आली होती यजमान, ती ती पण बसली. ती म्हणे, तुम्ही चपात्या टाका, मी वाढते. मग मी म्हटलं बरं. त्या यजमानची जी बहिणीची सासू होती ना, ती आली होती आणि तिने वाढायला घेतलं. तोपर्यंत मी इथे चपात्या गरम गरम टाकत गेली. आता महाराजांना जेवायला बसवून दिलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कशी वाटली माझी पाटवड्यांची आमटी, हा मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवणार पुन्हा. तर व्हिडिओ अगर तुम्हाला चांगली वाटली, आतापर्यंत तुम्ही बघत आहात, न स्किप करता पाहत आहात, तर असाच भरभरून प्रेम द्याल माझ्या व्हिडिओजला, है ना. तर मी असेच अवनवे तुम्हाला छान छान दाखवत जाईन प्रकार माझ्या स्वयंपाकातले, है ना. आणि आता आम्ही पुढे कुठे चाललो आहोत हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की आणि लवकर बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता महाराज सगळे जेवायला बसले आहेत. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका बरं का, है ना. पुढे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला आम्ही कुठे चाल.